नीती सूत्राचे पुस्तक एकवीसवा अध्याय वचन तीस आणि एकतीस. परमेश्वर पुढे शहाणपणी, बुद्धी व युक्ती हे मुळात चालत नाही, हे लक्ष ठेवले पाहिजे. बरेचदा काय होतो, काय नाही वाटतं की माझ्या बुद्धीने परमेश्वर काम कराल, जर मी बुद्धी वापरले की माझी युक्ती मी काय वापरले. देव तुमच्या बुद्धीच्या द्वारे प्रभू काम करणार नाहीये. देव तुमच्या चतुराच्या द्वारे प्रभू काम करणार नाहीये. आमच्या युक्ती, आमची बुद्धी, आमची चतुराई या सर्व गोष्टी मी साईडला ठेवले पाहिजे. वचन एकतीस, लढाईच्या दिवसासाठी घोडे सज्ज करतात, पण यश देणे हा परमेश्वरकडे आहे. लढाईसाठी लोक घोडे आणि रथ ही तयार करतील तरी यश मिळत नाहीयेत. पण बायबल सांगते त्याच्याद्वारे यश तुम्हाला मिळत नाहीयेत. तुमच्या बुद्धीने तुम्हाला यश मिळणार नाहीयेत. तुमची चतुराईने चतुराईने तुम्हाला यश मिळणार नाहीयेत. तुम्हाला वाटतं की माझे पैसा आहे, सर्व गोष्टी मी विकत घेऊ शकतो, मी काही माझी उन्नती होईल, प्रगती होईल, याच्याद्वारे तुम्हाला यश कधी मिळणार नाही. तुमच्या ताकदीद्वारे तुम्ही काहीच हासिल करू शकणार नाहीत. फक्त यश परमेश्वरच्या नावानेच भेटणार आहे. फक्त यश प्रभू येशूच्याच नावाने तुम्हाला मिळणार आहे. आपल्या चतुराई वापरू नका, आपल्या बुद्धी वापरू नका. बरेच लोक काय वाटतं की मी मी फार बुद्धिमान व्यक्ती आहेत, मला सगळे माहिती आहेत, मी फार चतुर, आणि तुम्ही तुम्ही तिरंदाज बी असाल, तुम्ही फार खिलाडी बी असाल, तुम्ही मास्टर माइंड बी असाल, तुम्ही देवासमोर हे काहीच चालणार नाही. जो नम्र होतो, जो लीन होतो, जितका नम्र होईल तितका परमेश्वर त्यांना उंचवणार आहे, तितका देव बाप त्यांना आशीर्वाद देणार परमेश्वर आहे. तुम्हाला यश पाहिजे, तुमचे परिवार, तुमच्या कुटुंबामध्ये सर्व गोष्टीमध्ये आशीर्वाद पाहिजे. जर आज तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारे समस्या तुम्ही लढत असाल, कॅन्सर सारखा बिमारी, एच I सारखा आजारी, टिब्बी सारखा बिमारी, गरिबी सर गरीब सोबत तुम्ही युद्ध करत असाल, गरिबी हटत नाहीयेत. जर या गोष्टीचा तुम्ही बरेच तुम्ही प्रयत्न केले असाल, या गोष्टी तुम्हाला जिथं अपेक्षा होता चांगलं होईल तिथं निराशा मिळाला, जिथं अपेक्षा होता तिथं यश मिळाल, तिथं काहीच भेटलं नाहीये. प्रिय देवाच्या लोकांनो, या जगात, या भारतात तुम्ही कुठे बी असाल, प्रभू येशूला आवाज देऊन बघा. तुमच्या नोकरीमध्ये तुमच्या कुठल्याही प्रकार आजारी असाल, कुठल्याही प्रकार बिमारी असाल, मी तुम्हाला बरा करणार नाहीत, कुठलाही सेवक तुम्हाला बरा करणार नाहीत, येशू नाव तुम्हाला बरा करणार आहे, परमेश्वर तुम्हाला बरा करणार आहे. जो जगाचा पालनहार आणि जगाच्या तारणहार, तो येशू नावही तुम्हाला बरा करणार आहे. आम्ही एक साधारण व्यक्ती आहेत, देव तुम्हाला चांगला करू शकतो आणि देव तुम्हाला बरं करणार. जे वचनामध्ये लिहिलेलं आहे ते तुम्ही फॉलो कराल आणि देवाच्या मुखातून निघले शब्द मध्ये जीवन आहे.
यश, तुमचे बिझनेस, तुमचे व्यवसाय, सगळ्या गोष्टी परमेश्वर तुम्हाला बरकत ही देणार परमेश्वर आहे. प्रभू करो या वचनद्वारे तुम्हाला आशीर्वाद करो. बरेच लोक जर या दोन्ही वचन लागू केलं असेल, आधी लोकांतून बरेच का तुम्ही चतुराई, चालाक, बुद्धीने काम केलं असेल, फिरले कनो एक तात्पुरते होईल ते, कुछ क्षण तक, कुछ समय तक होगा. जर तुम्हाला नेहमी टिकाव पाहिजे असेल, देवासमोर म्हणा, प्रभू तुझी बुद्धी मला दे, देवा तुझे ज्ञान मला दे, देवा तुझे सामर्थ्य मला दे. देवाच्या सामर्थ्याने काम करा, देवाच्या शक्तीने दिलेले काम करा आणि पवित्र आता पवित्र आत्म्याच्या द्वारे पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन काम करा. तो खरोखर प्रभू तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तुमचं यश कुठल्या मनुष्याकडे नाही आहेत, तुमचं यश कुठल्या व्यक्तीकडे नाही आहेत, तुमचं यश फक्त प्रभू येशूकडे आहेत, सृष्टीकर्ता परमेश्वरकडे आहेत. प्रभू करो तुम्हाला आशीर्वादित करो.